पक्षीय मंडळी या स्थानिक लोकांच्या कृती समितीबरोबर आले. शिवसेनेच्या नेते आहे, काँग्रेसचे नेते आहे, आमचे राजूजी, या योगिताताई, मनसेचे रोहिदासजी आहे आणि आम आदमी पक्षाचे आहे, राष्ट्रवादीचे आमचे दीपकजी आहे. पण जेन्युइन प्रॉब्लेम आहे नागरिकांना, तो गेल्या चार वर्षापासून ताई बोलल्या अक्षरशः. आणि ह्या ताईंचा तर नवरा पडला, नुसतं एकटाच नाही आहे, पण तीन चार केसेस झाले आणि अति झाल्या गेल्या चार वर्षापासून, त्यामुळे आम्हाला बाहेर पडावं लागलं. आता अति झालंय म्हणून एवढं तीन चार वर्ष आम्ही सहन केलं. आमच्या आई बापांना बेइज्जत होताना बघितलेलं आहे. या पावसाळ्यामध्ये तर लोकांनी बाहेर जाता येत नाही. त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना जेव्हा ऐन वेळेला प्रेशर आलं, दारात बसवलंय आणि लोकांनी पाणी टाकलंय. Mumbai शहरामध्ये जर ही अवस्था माझ्या तरुण मुलांना आपल्या बापाला रस्त्यावर आणि आईला रस्त्यावर बसवायला जर वेळ असेल गल्लीमध्ये, ती शर्मेची गोष्ट आहे. लाज वाटायला लागली. मग आम्हाला वाटलं बाहेर पडावं. अरे तुमचं एस आर ए बिसारेचं आम्हाला काय घेणं नाही आहे, आमची बेसिक ॲम्युनिटी आम्हाला द्या. तुम्हाला जेव्हा एस आर ए बनेल आम्ही येऊ तुमच्या एस आर एमध्ये, बिल्डिंगमध्ये राहायला येऊ, पण तोपर्यंत आम्ही आमचा प्रेशर आवरायचा कसा? राहिली गोष्ट माझी मुलगी शौचालयात जायचं आहे पण शौचालय नाही, मग सकाळच्या वेळात शौचालयात जात नाही आहे, पोट असंच कुंदवून ती कामाला जाते आणि कामाला गेल्यावर ती आजारी पडते. तीन वर्षापासून या पोटाच्या समस्या आमच्या आमच्या महिला भगिनींना होत आहेत. अहो शौचाला काय, लघवीला काय, ही अवस्था झालेली आहे. अहो कसं सहन करायचं? या लोकांकडे एसी रूम आहे, एसी शौचालय, आमचं काय? Mumbai शहरामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर म्हणता आणि झोपडपट्टीमध्ये, जी झोपडपट्टी सिक्स्टीच्या अगोदर वसलेली आहे त्या ठिकाणी साधं शौचालय नाही. या एरियामधून मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, आणि तरी आम्हाला शौचालयासाठी वणवण, आम्हाला लाज वाटते हो. मी शिक्षक आहे, एक इंजिनियर आहे, पण त्यांना एक टमरेल घेऊन बाहेर पडावं लागतंय. एक इशारा फक्त आहे माझा या जनतेकडनं, एक इशारा देतोय. आमचं छोटंसं मागणं आहे, मोठं नाही, सोनं नाही, नाणं नाही आहे, आम्हाला फ्लॅट नको, शौचालय द्या. नाही दिलं तर आम्ही त्या ठिकाणी उपोषण करायला सुरुवात करू.
वर्षापासून ते शौचालय तसंच बंद आहे. आज तिकडे राहणारी जी लोक आहेत, म्हणजे वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येकाचे सगळ्यांच्याच अडचणी झाल्या आहेत आणि शौचालय नसल्यामुळे आज इकडून जो घाटला परिसर आहे इकडून सगळीजण लोक आहेत ना घाटला सोडून जात आहेत. आज प्रत्येक मुलांचा पण लग्नाचा पण प्रॉब्लेम होत आहे, कारण का प्रत्येक जण येतात की बाबा शौचालय आहे का, आणि हे शौचालय पण जे आहे हे गेल्या तीन वर्षापासून बंद आहे, त्यामुळे लोकांचे खूपच प्रॉब्लेम होत आहेत. आणि आता जर का यांनी जर काही याच्यावर कारवाई केली नाही तर आमची जी लोक आहेत ती पूर्णपणे उद्यापासून इकडे आपला जो टमरेल मोर्चा आहे तो आमचा चालूच राहणार आणि आम्ही याच्यासाठी काय करू शकतो हे आम्ही नंतर दाखवू. पण जर हे शौचालयाचं जे काम आहे हे त्वरित, आमची तर मागणीच आहे की त्वरित हे काम आहे ना झालंच पाहिजे आणि काहीतरी या जनतेचा लोकांचा या सर्व लोकांनी विचार करायला हवा आहे.
भारत माता.